नमस्कार, आज आपण beans chi bhaji बनवणार आहोत, म्हणजे फरसबीच्या शेंगांची. तर त्यासाठी आपल्याला जास्त काही मसाला लागत नाही, फक्त या सहा मिरच्या आहेत तिखट आणि लसूण थोडासा जास्त लागतो. गावरान लसणाच्या बारीक बारीक पाकळ्या घेतलेल्या आहेत अंदाजे, तुम्ही अंदाजे घेऊ शकता, कमी जास्त करू शकता तिखट किंवा लसणाच्याबद्दल. तर आपण फक्त आता लसूण कापून घ्यायचा आहे, ठेचायचं नाही, आणि मिरच्या पण कापून घ्यायच्या. ते दाखवते. लसूण कापून झालाय आपला. मिरची पण अशाच प्रकारे कापून घ्यायची बारीक. हे पण प्लेटीत काढून घेऊया. आणि आता हे जे बीन्स आहे म्हणजे फरसबीच्या शेंगा आहेत, ह्या कापून घ्यायच्यात आपल्याला बारीक मिरचीसारख्या, एकदम मिरचीसारख्या. तर आपल्या बीन्स कापून झाल्या, किती छान मस्त अशा बारीक करायच्या. मुलं, लहान मुलं म्हणजे सर्व आवडीने खातील असं आपली भाजी बनवायची. तर आपण आता कढई तापलेली आहे आणि तेल टाकून घेणार आहोत. हे दोन चमचे तेल टाकायचे आणि अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडून झाली की मग हिरवी मिरची आणि लसूण टाकायचं. या भाजीला अजिबात वेळ लागत नाही. याच्यात दुसरं काहीच टाकायचं नाही, फक्त मीठ, मिरची आणि मोहरी. आणि आपली भाजी झाल्यानंतर थोडंसं ओलं खोबऱ्याचा किस. आपली मोहरी आता तडतडून झाली चांगली, मग खमंग वासायला लागलाय. आता मिरची टाकून घेऊया.
चवीपुरतं मीठ, लसूण आता सोनेरी कलरचा झालाय, तर लगेच आपलं कापलेले बीन्स टाकायचे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि तीन मिनिट याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. ही भाजी लवकर शिजून निघते. तर आपली बीन्स आता तयार आहे. थोडंसं हलवून घेऊया आणि झाली की नाही ते थोडंसं असं दाबून बघायचं. तर हे झालं आपलं व्यवस्थित. आता आपण काढून घेऊया. आणि याच्यावरती आपण हे जे किसलेलं खोबरं आहे ते थोडंसं टाकूया. तर आपली बीन्सची भाजी आता तयार झालेली आहे. तुम्हाला जर आवडली करून बघा. आवडली तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटद्वारे जरूर सांगा की कशी झाली भाजी ते. धन्यवाद सर्वांचे.